अलीकडल्या काळात माणसाला सर्व प्रकारची दुखणी जडत आहेत. या दुखण्यावर योग्य उपचार मिळवण्यासाठी माणूस सर्वतोपरी प्रयत्न करतो. त्यातल्या त्यात हाडांचे दुखणे म्हणजे असह्य वेदना. माणसाच्या पाठीचा कणा ताठ असावा असं नेहमी आपण म्हणतो, परंतु जर कुणाला त्या संदर्भात समस्या असतील तर मात्र वेळेवर उपचार घ्यावे लागतात. याच दृष्टीने डोंबिवलीतील लोढा पलावा प्रीमियर कॉलनी ग्राउंड येथे नव्यानेच ऑर्थो वन एन एक्सच्या नव्या शाखेचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. अनुभवी ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉ.प्रितीष खर्डीकर यांच्या या क्लिनिकमध्ये संधिवात आणि पाठीच्या कण्यासंदर्भात होणाऱ्या समस्यांचे निराकरण केले जाते. अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव असून आतापर्यंत असंख्य रुग्णांच्या पाठीचा कणा त्यांनी मजबूत केलाय. लोढा पलावा प्रीमियर कॉलनी ग्राउंड येथील सिग्नेट कमर्शियल इमारतीत त्यांच्या क्लिनिकची नवी शाखा सुरू करण्यात आली असून डोंबिवलीचे प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी देखील सहकुटुंब त्यांच्या या नव्या शाखेला भेट देत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लोढा पलावामधील रहिवाशांसाठी हे क्लिनिक सोयीस्कर ठरणार आहे. बदलत्या काळानुसार लोकांना हाडांच्या मजबूती संदर्भात समस्या उद्भवतात, मात्र डॉ.प्रितीष खर्डीकर सारख्या अनुभवी डॉक्टरांचे क्लिनिक या भागात सुरू झाल्याने त्याचा चांगलाच फायदा येथील लोकांना होऊ शकतो, असे यावेळी बोलताना डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले. बॅडमिंटन खेळताना अनेकदा शारीरिक दुखापती झाल्या, त्यामुळे माझ्यासारख्या खेळाडूला देखील अशा क्लिनिकची कधी ना कधी गरज भासतेच. ऑर्थो वन एन एक्स क्लिनिकमध्ये खरोखरच प्रभावी पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते आणि खूप फरक पडतो. त्यामुळे इतर ठिकाणी वेळ आणि पैसे न घालवता योग्य उपचारासाठी हेच योग्य ठिकाण आहे, अशा भावना आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू करिश्मा खर्डीकरनेही व्यक्त करीत डॉ.प्रितीष खर्डीकर यांना शुभेच्छा दिल्या.